इचलकरंजीतील पाणी टंचाई हा गंभीर प्रश्न बनलाय. लालनगर परिसरात तर गेल्या आठवडाभरापासून पाणी आलेलं नाही. त्यामुळे संतप्त महिलांनी महापालिका प्रशासनाच्या विरोधात शंखध्वनी करत रिंग रोडवर सुमारे तासभर रास्ता रोको आंदोलन केलं. सुरळीत पाणीपुरवठा झाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा महिलांनी घेतला. त्यामुळे सुमारे तासभर वाहतूक ठप्प झाली होती. इचलकरंजी शहरासाठी पाणी टंचाई हा जुना आणि रखडलेला प्रश्न आहे. अनेक भागात अजूनही आठवड्यातून एकदा पाणी येतं. त्यामुळे महापालिका प्रशासनाच्या कामकाजाबाबत नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. लालनगर परिसरात गेल्या आठवडाभरापासून नळाला पाणी आलेलं नाही. नदीत मुबलक पाणी साठा आहे, पण प्रशासनाच्या नियोजन शून्यतेमुळे पाणी टंचाई भासते. परिणामी संतप्त झालेल्या महिला आज रिकाम्या घागरी घेऊन इचलकरंजीतील रिंग रोडवर उतरल्या. महापालिका प्रशासनाच्या निषेधार्थ शंखध्वनी आणि घोषणाबाजी करत महिलांनी रास्ता रोको आंदोलन केलं. दुसरीकडे महापालिका निवडणूक लढवू इच्छिणारे उमेदवारही तातडीनं आपल्या समर्थकांसह या आंदोलनात सहभागी झाले. आपणच नागरिकांचे तारणहार असल्याचा आव आणला. दुसरीकडे या आंदोलनामुळे सुमारे तासभर वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान आंदोलनाची माहिती मिळताच पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अभय शिरोलीकर यांनी आंदोलकांशी चर्चा केली आणि तातडीनं पाणी सोडण्याचं आश्वासन दिलं. त्यानुसार लालनगर भागात पाणी आल्यानंतरच रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आलं.